नमस्कार, मी विशाल परदेशी. आपण बघताय महाराष्ट्राची खबरबात. सुरुवात करतोय आत्ता क्षणाच्या ब्रेकिंग न्यूज. आणि ही ब्रेकिंग न्यूज अशी आहे की पश्चिम बंगालमधल्या मुर्शिदाबाद एर्नाकुलममध्ये NIA छापे टाकले. NIA कडून अल कायद्याच्या 9 जणांना अटक करण्यात आली. NIA कडून अल कायद्याच्या मोठ्या नेटवर्कचा पर्दाफाश करण्यात आला. तसा खुलासा त्यांच्याकडनं होणार आहे लवकरच. बोलूयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, काय माहिती याबद्दल?
विशाल, ज्या पद्धतीनं NIA धाड टाकले आहे आणि पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद आणि दुसरं स्थान म्हणजे एर्नाकुलम या दोन ठिकाणावरून जवळपास 9 अल कायदाच्या दहशतवाद्यांना अटक करण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. al kayada ही जागतिक स्तरावरती दहशतवादी संघटना आहे आणि महत्वाचं म्हणजे भारतात ते जाळे पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. इसिसच्या माध्यमातून al kayada आपले जाळे पसरवत असल्याची माहिती NIA प्राप्त झाली होती आणि त्याच्या आधारावरती NIA प्रथमतः या संघावर पाळत ठेवली आणि त्यानंतर काल रात्री त्यांना उशिरा अटक करण्याची माहिती पुढे आली आहे. यामुळे कुठेतरी एक मोठं मॉड्यूल जे दहशतवादी मॉड्यूल आहे ते नेस्तनाबूत करण्यामध्ये, नष्ट करण्यामध्ये NIA यश आले आहे.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. NIA ही जी कारवाई केली यामध्ये 9 जणांना अटक करण्यात आलेली आहे. हे 9 जण काही घातपात करण्याच्या तयारीत होते का, त्यांचा नेमका पुढला प्लॅन काय होता याबद्दलची सगळी माहिती जी ती काढली जाणार आहे. त्यामुळे NIAची ही कारवाई महत्त्वाची म्हणता येईल. पुढे पाहूया, आता बातमी आहे वसईतनं. वसईत मास्क न लावल्याने पेट्रोल पंपावरती राडा झाल्याची घटना घडली आहे. मास्क न लावल्याने पेट्रोल न दिल्याने नालासोपाऱ्यातील तरुणांनी पेट्रोल पंपावर राडा केला. दरम्यान वसई पश्चिमेकडील माणिकपूर इथे पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी नालासोपाऱ्यातील तरुण मास्क न लावता पंपावर आला होता आणि त्यांना मास्क लावण्यासाठी सांगण्यात आलं असता त्यांनी नकार दिला आणि त्यानंतर पंप चालकाने पेट्रोल न दिल्याचा राग धरून पेट्रोल पंपावर तोडफोड करण्यात आली. या प्रकरणी माणिकपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास माणिकपूर पोलीस करतायत. बोलूयात आमचे प्रतिनिधी विजय देसाई आपल्या बरोबर आहेत. विजय, केवळ मास्क न लावण्याचं कारण होतं की इतरही काही वादावादी झाली होती, नेमकं काय?
विशाल, ही कालची ही जी घटना आहे एकदम निंदनीय घटना आहे. कारण या ठिकाणी जे गुंडगिरी वाढत चाललेली आहे, पोलिसांचा धाक राहिलेला नाही. कारण ही जेव्हा घटना काल संध्याकाळी घडली त्यावेळी 3 पोलीस या ठिकाणी घटनास्थळी उभे होते, पण त्यांना ते आवरता आलेलं नाही. या पेट्रोल पंपाची पूर्ण तोडफोड केलेली आहे. हे जे तरुण होते ते एक जण पेट्रोल भरायला आले होतं संध्याकाळच्या सुमारास, दोघे जण होते. त्यांनी सांगितलं, मालक जे होते ते त्यांनी सांगितलं तुम्ही मास्क लावा, मास्क लावल्यानंतर आम्ही तुम्हाला पेट्रोल देऊ, परंतु त्यांनी नकार दिला आणि इतर 20 ते 25 लोकांना फोनवरून बोलवून आणि या ठिकाणी मोठा राडा घातला. या ठिकाणी घटनास्थळी पोलीस हजर होते आणि त्या पोलीस हजर असताना सुद्धा हा राडा झालेला आहे. त्यामुळे कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. या एकाही आरोपीला अजूनपर्यंत अटक करण्यात आलेली नाही आहे, परंतु माणिकपूर पोलिसांनी त्यांना शोधण्यासाठी आता पथक पाठवलेलं आहे असं PI Kamble जे आहेत त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. विशाल.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल प्रशांत. विजय, संतप्त तरुणांकडून पेट्रोल पंपावरती तोडफोड करण्यात आली आहे. पुढे पाहूयात, भिवंडीत मुंबई नाशिक महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. गेल्या एक तासापासून मोठी वाहतूक कोंडीची स्थिती आणि या भागात असलेल्या रांजणोळी ते ओवळी दरम्यान गेल्या तासाभरापासून वाहतूक ठप्प आहे. त्यामुळे तब्बल 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागल्याचं दिसून येत आहे. दरम्यान वाहतूक कोंडीमुळे लोकांचे मोठे हाल झाले. हे दृश्य आपण बघतोय, मुंबईकडून नाशिककडे जाणारी ही वाहतूक आहे, ही पूर्णतः ठप्प झाली आहे. ट्रॅफिक जाम तिथे झालेला आहे. नेमकं काय कारण हे काय कळू शकलेलं नाही, पण साधारण 2 किलोमीटर अंतरापर्यंत या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि ही परिस्थिती कायम राहिली तर साधारण दुपारपर्यंत तरी ही वाहतूक सुरळीत होऊ शकत नाही अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे वाहतूक पोलिसांना त्वरित जिथे कुठे समस्या असेल किंवा काही अडचण निर्माण झाली असेल तर ती सोडून ही वाहतूक सुरळीत करणं फार आवश्यक आहे. जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रवी शिंदे आपल्याबरोबर आहेत. या क्षणाबद्दल ती या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवून आहेत. रवी, नेमकं काय कारण की एवढ्या वाहनांच्या लांब रांगा लागलेल्या आहेत?
त्या विशाल, मुंबई नाशिक महामार्गावरील रांजनोली नाका जो आहे त्या नाक्यावरती जो उड्डाण पूल आहे त्याचं अतिशय संथ गतीने काम सुरू आहे, त्यामुळे येथे वाहतूक कोंडी होते. मात्र आज शनिवार आणि रविवार या 2 दिवस सुट्ट्या असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहनं जे आहे ते नाशिककडे जात आहेत, त्यामुळे ही वाहतूक कोंडी झालेली आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे जवळ 2 किलोमीटर अंतर एवढी मोठी वाहनांची रांग लागलेली आहे आणि त्यामध्ये मुंबईकडून नाशिकला जाणारा मार्ग हा ठप्प झालेला आहे. आणि गेल्या 2 तास होतील आता ही वाहतूक कोंडी जशीच्या तशीच आहे आणि वाहतूक पोलिसांचं मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे. विशाल.
धन्यवाद रवी या सगळ्या माहितीबद्दल. तब्बल 2 किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांच्या या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. लवकरात लवकर ही वाहतूक सुरळीत करणं फार आवश्यक ठरणार आहे, अन्यथा ही रांग जर वाढत गेली.